नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विषय मराठी यामध्ये व्याकरणामधला शब्दांच्या जातीमधील एक महत्त्वाचा घटक विशेषण या संबंधी आपण माहिती पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण काही उदाहरणे पाहूया. सुरुवातीला पहा की राम हुशार आहे, यामध्ये राम हे नाम आहे आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगितलेला शब्द हा हुशार आहे. त्याचबरोबर धीट, पांढरा, दहा, थोडा म्हणजेच ज्या शब्दांमुळे नामाबद्दल विशेष माहिती सांगितली जाते त्या शब्दाला विशेषण असे म्हटले जाते. उदाहरणार्थ राम धीट आहे, फळा पांढरा आहे, त्याला रावणाला दहा तोंडे आहे. नामाची विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजेच विशेषण होय. यानंतर आपण विशेषणाचे काही प्रकार पाहूयात. तर पहिला प्रकार आहे गुणविशेषण. अर्थात ज्या शब्दामुळे नामाचं गुण किंवा काही विशेष माहिती सांगितली जाते त्याला गुणविशेषण असे म्हटले जाते. उदाहरणार्थ श्रीमंत हे त्याचं विशेष माहिती सांगितलेली आहे, किंवा गोरा, धीट, या ठिकाणी धीट नामाचा गुण आहे, गोरा या ठिकाणी विशेष माहिती आहे. तर ज्या शब्दांमुळे नामाची विशेष माहिती किंवा गुण सांगितला जातो त्याला गुणविशेषण असे म्हटले जाते. यानंतर दुसरा प्रकार आहे संख्या विशेषण. ज्या शब्दामुळे नामाची संख्या किंवा गणना केली जाते त्याला संख्या विशेषण असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ पाच फळे, फळे हे नाम आहे पण किती फळे तर पाच, त्याची गणना केली. पहिला क्रमांक, क्रमांक कितवा आहे, पहिला आहे. त्यानंतर दुप्पट पगार, पगार किती दुप्पट, त्याची गणना केली जाते. काही माणसे, माणसे किती काही, किंवा शंभर वर्ष, वर्ष किती तर शंभर. तर ज्या शब्दाने नामाची गणना केली जाते त्या शब्दाला त्या ठिकाणी त्या विशेषणाला त्या ठिकाणी संख्या विशेषण असं म्हटलं जातं. यानंतर तिसरा प्रकार आहे तो म्हणजे सार्वनामिक विशेषण. म्हणजे ज्या विशेषणामध्ये सर्व नामाचाच विशेषण म्हणून वापर केला जातो त्याला सार्वनामिक विशेषण असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ तो पक्षी गातो, तर तो हे सर्वनाम आहे आणि या ठिकाणी विशेषण म्हणून त्याचा वापर केला जातो.
हे मूल रडते हे सर्वनाम आहे, परंतु या ठिकाणी त्याचा विशेषण म्हणून उपयोग केला आहे. तुला कोण मनुष्य भेटला, कोण हा सर्वनाम आहे, परंतु या ठिकाणी त्याचा विशेषण म्हणून वापर केलेला आहे. तर जेव्हा सर्वनामाचा उपयोग विशेषणाप्रमाणे होतो तेव्हा त्या नामाला, त्या विशेषणाला सार्वनामिक विशेषण असे म्हटले जाते. यानंतर विशेषणाचे प्रकार आपण पुढच्या भागात पाहूया. धन्यवाद.